मी फक्त एवढं सांगण्यासाठी आलेलो, जे जे आदिवासी समाजाचे बांधव आलेले आहेत, जे आदिवासी समाजाच्या सर्व संघटनांनी नेते आलेले आहेत, मी त्यांना एवढंच सांगण्यासाठी आलेलो आहो की आपली आपण मागणी आता बदलली पाहिजे. आणि जे आंध्रामध्ये आणि तेलंगणामध्ये ज्यांच्या बेसिसवरती आपलं आरक्षण मागण्याचा घोषणा करतात, गोष्टी करतात, त्या आंध्र आणि तेलंगणामधलं पहिले यांचं आरक्षण रद्द झालं पाहिजे, हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. बंजारा समाजाचे दोन नेते नाही, या नांदेडमध्ये येऊन मीटिंग घेतात, गोपनीय बैठक घेतात आणि शासनाच्या सगळ्या यंत्रणा वापरून आदिवासीच्या आरक्षणाच्या विरुद्ध षडयंत्र करणारा जे संजय राठोड, त्या संजय राठोड जर इथे येऊन गोपनीय बैठक घेत असेल तर आमच्या समाजातील तमाम आदिवासी संघटना त्याच्या मतदारसंघामध्ये येऊन खुल्या बैठका घेऊन येत्या विधानसभेमध्ये त्याला जाखा दाखवण्याशिवाय राहणार नाही, हे सांगण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. त्याच्यातल्या पुसदमधला इंद्रनील नाईक म्हणते की मी आदिवासीच्या आरक्षण माझ्या समाजाला भेटलं तर मी राजीनामा देतो. अरे, तू हकालपट्टी करून तुझ्या जागेवर आमच्या समाजासाठी लढणाऱ्या केराम साहेबांना राज्यमंत्री केलं पाहिजे, हे सांगण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या आदिवासी समाजाने आता गाफील नाही राहिलं पाहिजे, आपण या ठिकाणी जास्त मजबूतीने लढलं पाहिजे, हे सांगण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.